राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून आजवर सत्ताधारी पक्षातले अनेक आमदार, मंत्री, नेते अडचणीत आलेत. अडचणीत आलेल्या या सगळ्या नेत्यांमध्ये सर्वात मोठी यादी आहे ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांची. कुणी कॅन्टीनमध्ये केलेल्या बॉक्सिंगमुळं, कुणी बेडरूममधल्या व्हिडिओमुळं, तर कुणी मांत्रिकासोबतच्या व्हिडिओमुळं चर्चेत आलंय. पण हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे बऱ्याच दिवसांपासून चर्चेत नसलेले तानाजी सावंत. नमस्कार, मी सुधीर, Lokmat आपलं स्वागत. निवडणूक आणि त्यानंतरचा निकालाचा काही काळ सोडला तर त्यानंतर बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच महिन्यांपासून तानाजी सावंत हे सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये फारसे सहभागी झाल्याचं दिसले नाहीयेत. तानाजी सावंत हे मतदारसंघातही फार लोकांच्या संपर्कात नसल्याचं बोललं जात आहे. मुलाच्या बँकॉक ट्रिपमुळे काही वेळ चर्चेत आल्यानंतर तानाजी सावंत हे पुन्हा बरेच दिवस माध्यमांसमोर आलेले नाहीत, कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले दिसले नाहीत. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या राज्याच्या पावसाळी अधिवेशनातही तानाजी सावंत हे दिसले नाहीत. संजय शिरसाट, भरत गोगावले, संजय गायकवाड यांच्यानंतर काल परवा गृहराज्यमंत्री असलेल्या योगेश कदमांवरही आरोप झालेत आणि त्यांच्यानंतर आता चर्चा सुरू झालेली आहे ती तानाजी सावंतांबद्दल. या चर्चेचं कारण आहे सावंतांच्या कुटुंबाच्या मालकीच्या कारखान्यांवर झालेले आरोप. तानाजी सावंत यांच्या कुटुंबाच्या मालकीच्या कारखान्यांनी शेतकऱ्यांचे तब्बल आठ कोटी रुपये बुडवल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे धाराशिव जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांनी या प्रकरणी थेट साखर आयुक्तालयाकडे तक्रार केलेली आहे. आठ कोटी रुपये शेतकऱ्यांचे थकवल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. धाराशिव आणि सोलापूरमध्ये तानाजी सावंत यांच्या कुटुंबाच्या मालकीचे साखर कारखाने आहेत. त्यामध्ये ढोकीमध्ये भैरवनाथ शुगर संचलित तेरणा सहकारी साखर कारखाना, वाशीमध्ये भैरवनाथ शुगर संचलित शिवशक्ती साखर कारखाना आणि सोनारीमध्ये भैरवनाथ शुगर वर्क्स हे असे तीन कारखाने आहेत. या कारखान्यांकडे गाळप केलेल्या ऊसाचे तब्बल आठ कोटी सोळा लाख रुपये थकल्याचा आरोप आहे. तानाजी सावंतांचे पुतणे धनंजय सावंत आणि केशव सावंत हे या सगळ्या कारखान्यांचा कारभार पाहत असल्याची माहिती आहे. जे निवेदन साखर आयुक्तालयाकडे देण्यात आलेलं आहे त्यामध्ये या तिन्ही कारखान्यांकडे किती रक्कम आहे ते सांगितलेलं आहे. त्यामध्ये तेरणा सहकारी कारखान्याकडे दोन कोटी रुपये थकीत आहेत, शिवशक्ती साखर कारखान्याकडे तीन कोटी साठ लाख रुपये थकीत आहेत आणि भैरवनाथ शुगर वर्क्सकडे दोन कोटी पन्नास लाख रुपये थकीत आहेत. बरं, ही थकीत रक्कम जी आहे ती एफ आर पीच्या तेवीसशे रुपयांनुसार आहे, पण कारखान्यानं जो दर जाहीर केला होता तो अठ्ठावीसशे रुपये होता, त्यामुळे वरच्या पाचशे रुपयांचाही आम्ही हिशोब मागणार आहे, पाटील म्हणालेले आहेत.
परांडा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांच्या सहकारी साखर कारखाने असलेल्या तेरणा आणि वाशी आणि त्यांच्या वैयक्तिक मालकीचा असलेला सोनारी का कारखान्याची जवळपास शेतकऱ्यांची एफ आर पीची आठ कोटी सोळा लाख रुपये जी थकीत रक्कम आहे ती मिळावी म्हणून काल आम्ही शिवसेनेच्या वतीनं साखर आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की येत्या आठ दिवसात त्यांनी त्या थकीत रकमेचं शेतकऱ्यांना ती रक्कम अदा करावी, अन्यथा आम्ही नक्कीच तिथं साखर आयुक्तालयासमोर जाऊन शिवसेना स्टाईल आंदोलन करणार आहोत, अशी तंबी सुद्धा आम्ही त्यांना देऊन आलेलो आहे. आणि हा आमच्या आंदोलनाचा पहिला टप्पा राहणार आहे की बाबा आत्ता शेतकऱ्याची एफ आर पीची रक्कम मिळावी आणि तदनंतर ही एफ आर पीची रक्कम मिळाल्यानंतर आमच्या आंदोलनाचा दुसरा टप्पा असा राहील की बाबा जो ऊस दर त्यांनी जाहीर केलेला होता तो देखील अद्यापपर्यंत ह्या भूमपरांडा वाशीमधील शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्याच्यामुळे तो जर मिळाला नाही तर नक्कीच आम्ही या तिन्ही तालुक्यामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंदोलन शिवसेनेच्या वतीनं निश्चित रूपानं करणार आहोत.
आता राहिला प्रश्न, तानाजी सावंत हे नेमके कुठे आहेत? सावंत गेल्या अनेक महिन्यांपासून माध्यमांपासून, सार्वजनिक कार्यक्रमांपासून दूर असल्याचं दिसतंय. त्यांच्या सोशल मीडियावरही ते लोकांना भेटल्याची पोस्ट थेट एप्रिल महिन्यातली दिसते. त्याच्या आधी बरेच दिवस ते दिसत नव्हते. विशेष म्हणजे गेल्या महिन्याच्या अखेरीस अर्थातच अठ्ठावीस जूनला सावंत यांना पुण्यातल्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली होती. छातीत दुखत असल्याच्या कारणावरून त्यांना आयसीयू मध्ये भरती करण्यात आलं होतं. तिथे त्यांच्यावर उपचारही झाल्याची माहिती आहे आणि त्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर झाल्याची माहिती समोर आली होती. सावंतांबद्दल काही राजकीय चर्चाही सुरू आहेत. तानाजी सावंत यांना मंत्रिपद न मिळाल्याने ते नाराज आहेत आणि मंत्रिपद मिळाल्याशिवाय ते मतदारसंघात येणार नाहीत अशी दबक्या आवाजातली चर्चा सुद्धा मतदारसंघामध्ये सुरू आहे. एकूणच आता सावंत यांच्या कुटुंबियांच्या मालकीच्या या कारखान्यांवर आणि अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर झालेल्या या आरोपांवर आता ते काय उत्तर देणार, ते प्रतिक्रिया देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा Lokmat.